अंतराळातून जर तुम्हाला आपल्या ग्रहाचा जन्म बघता आला असता तर कदाचित तो असा दिसला असता.
तसं होतं पहिला.
आपल्या सूर्यमालेचं घनीकरण होण्याची प्रक्रिया 4.5 अब्ज वर्षांपूर्वी सुरू झाली. साधारण 2000 कोटी वर्षांनंतर पृथ्वी अस्तित्वात आली. 3000 लाख वर्षांनंतर पृथ्वीवर वातावरण.
पहिला काळी लेटर बॉक्स होते असे, आता नाही आहेत, आता संपले लेटर बॉक्स. बाबा पहिल्या काळचे फोन असे होते, फोन होते असे. बघू, हा ग किती छान दिसतंय बाहेर. हॅलो गाईज, आज आम्ही चाललो आहोत nehru planetarium पाहण्यासाठी. nehru planetarium पाहिल्यानंतर आम्ही त्याच्याच अपोजिट असणाऱ्या Nehru art gallery पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पप्पा, आता आपण कुठं आलोय?
आता आपण हे nehru planetarium पाहण्यासाठी आलो आहोत.
हॅलो गाईज, आज आम्ही नेहरू तारांगण बघायला आलो.
आज आम्ही इथे 1:30 वाजताचा मराठी शो पाहण्यासाठी आलो आहोत. इथे तिकिटाची किंमत 150 रुपये आहे आणि लहान मुलांसाठीच म्हणजे 5 वर्षाखालील मुलांसाठी इथे तिकीट फ्री आहे. इकडे तुम्ही कॅश किंवा ऑनलाईन म्हणजेच UPI सुद्धा पेमेंट करू शकता. आपण आत एंट्री केल्यावरतीच लेफ्ट साईडला एक हा वर्ल्ड टाईम आहे, याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डचा टाईम दिलेला आहे प्रत्येक देशाचा. इथे मंगळ ग्रहाचा पूर्ण एक पॅनोरमा फोटो इथं लावलेला आहे. या इथे तुम्ही प्रत्येक ग्रहावरती आपलं वजन किती आहे ते चेक करू शकता. जसं की बघू शकता, सृष्टीचं पृथ्वीवरती वजन आहे 17 किलो. बघ आता चंद्रावरती तिचं वजन आहे 3 किलो. 3 किलोपर्यंत वजन हे चंद्रावरती असेल तिचं.
jupiter वरती वजन आहे तिचं 42 kg.
तर सूर्य काय आहे?
थिएटरमध्ये जाण्या अगोदर इथं थोडी माहिती सांगितली जाते ग्रहांबद्दल.
तारा. तारा म्हणजे आपण स्वयं प्रकाशित आहे म्हणून तो तारा.
ही माहिती संपल्यावरती मग वरती थिएटरमध्ये आपण जाऊ शकतो.
तर आता एवढं पण लक्षात घ्या की जर सूर्य एक तारा आहे तर रात्री दिसणारे सगळे तारे सूर्य आहेत. आणि आपल्या माहितीसाठी आपल्या आकाशगंगा दीर्घिकेमध्ये किंवा मिल्की वे गॅलेक्सीमध्ये 400 अब्ज तारे आहेत, 400 बिलियन स्टार्स. त्यामधून आपला जो तारा आहे सूर्य, तो एक छोटासा तारा आहे आणि त्याच्यावरती तापमान जे आहे पृष्ठभागावरती ते आहे.
आता आपण आतमध्ये एंट्री करत आहोत. नॉर्मल थिएटरमध्ये आपल्याला समोर बघावं लागतं, पण या थिएटरमध्ये आपल्याला वरती बघावं लागतं, कारण की याचा गोल घुमटसारखा असा आकार आहे. हे बघ.
त्यांनी आकाश आपल्याला
दरवाजा ओपन झाला ना, दरवाजा ओपन झाला. हो हो, कसं आहे? वाव
असं दिसतं बनवल्या आणि आज अख्खं आकाश 88 तारकासमूहामध्ये विभाजलं आहे किंवा 88 कॉन्स्टलेशन्समध्ये आकाशाचं विभाजन करण्यात आलं आहे आणि सोयीसाठी ते सरळ रेषेने केलं आहे.
वाव, आहे ना?
तर ती जी दुर्बीण आहे ती या प्रकारे दिसते. तिने घेतलेलं पहिलं चित्र बघूया, जे ताऱ्यांचं जन्मस्थान आहे आणि याआधी कधीच न दिसणारे तारे या दुर्बिणीच्या सहाय्याने आज आपण बघू शकतोय, त्यांचा अभ्यास करू शकतो. तर ताऱ्यांची निर्मिती कशी होते, त्यांच्या अवतीभोवती ग्रहांची निर्मिती कशी होते, ते आज आपण या दुर्बिणीद्वारे अभ्यास करतोय. त्याचप्रमाणे आपल्या ग्रहांचा अभ्यास, खास करून जे बाहेरचे वायुरूपी ग्रह आहेत त्यांचा अभ्यास देखील या दुर्बिणीद्वारे आज होतोय.
वाव,
याआधी फक्त यानं पाठवून ते शक्य होतं, पण आज या दुर्बिणीमुळे इथे बसून आपण त्यांचा अभ्यास करू शकतो. आणि जेव्हा सूर्यासारखा तारा आपलं इंधन संपवतो त्यावेळेला त्यामध्ये स्फोट होत नाही, फक्त त्याचं बाहेरचे जे वातावरण आहे ते अंतराळात सुटत जातं आणि गाभा जो आहे तो आकुंचन पावतो आणि तो बनतो श्वेत बटू तारा, व्हाईट ड्वॉर्फ स्टार. अशा ताऱ्यांचा अभ्यास पण या दुर्बिणीद्वारे आज शक्य झाला. आता पुढच्या स्लाइडमध्ये आपण पाहतो या दुर्बिणीची.
झालं.
वर्तमानातल्या विज्ञानाच्या अंदाजानुसार विश्वाचं वयोमान 14 अब्ज वर्ष असावं.
आता बाळ थकत नसणार वाटतं रात्र.
बघ वर कसं आहे.
आज आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अस्तित्वात असलेल्या प्रत्येक गोष्टीला हे सामावून घेतं. अगदी सूक्ष्म अणूपासून ते अखंड पृथ्वीपर्यंत, सूर्य आणि इतर ग्रहांपर्यंत आणि शेकडो अब्जावधी तारे, ग्रह हे वस्तुतः आपल्या सूर्याभोवती फिरत असतात. आज आपल्याला हे कळलंय की सूर्य सुद्धा एक ताराच आहे. आपल्या आकाशगंगेमधल्या 4000 लाख ताऱ्यांपैकी एक. आणि आपली आकाशगंगा सुद्धा जी अब्जावधी ताऱ्यांपासून जरी बनली असली तरीही क्षुद्र भासेल, जेव्हा आपल्याला जाणीव होते की विश्वातल्या शेकडो अब्जावधी दीर्घिकांपैकी ती एक आहे.
आपली आकाशगंगा अस्तित्वात आली बिग बँग नंतर अब्जावधी वर्षांनी, म्हणजेच आत्ता तिचं वयोमान आहे 13.2 अब्ज वर्ष. तिच्यातले सर्वात प्राचीन तारे अंदाजे 10 अब्ज वर्षांचे आहेत आणि सर्वात तरुण तारे काही अब्ज वर्षांचे. काही बाल ताऱ्यांचा तर आजही जन्म होत असतो. आपला सूर्य हा एक मध्यमवयीन तारा आहे. त्याचं वयोमान आहे 4.5 अब्ज वर्ष. वायू आणि धुळीच्या एका ढगातून त्याचा जन्म झाला, ज्याला आपण सौर तेजोमेघ म्हणतो. एका जवळच्याच ताऱ्याच्या स्फोटक विनाशातून सूर्याचा जन्म झाला. एका विनाश पावणाऱ्या ताऱ्याच्या स्फोटातून निघालेल्या लहरींमधून सूर्यमाला निर्मितीच्या प्रक्रियेला चालना मिळाली. त्या ढगातल्या बहुतांशी वायू आणि धुळीपासून सूर्य निर्माण झाला आणि त्यातला काही अंश एकत्र येऊन भोवतालच्या कड्या आणि ढिगारे बनले. कड्यांमधल्या बहुतांशी द्रव्याचे एकीकरण होऊन ग्रह तयार झाले, जसे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. बाकीच्या द्रव्यापासून प्लुटोसारखे छोटे ग्रह, उल्का आणि धूमकेतू बनले. 8 ग्रहांपैकी तिसरा ग्रह पृथ्वी हीच फक्त अशा भागात आहे जिथे जीवन विकसित होऊ शकतं. ती शुक्राइतकी सूर्याच्या जवळही नाही जिथे तप्त पाण्याचं वाफेत रूपांतर होत असतं, किंवा मंगळाप्रमाणे त्याच्या खूप दूरही नाही जिथे पाणी गोठून बर्फ होतो.
बरं, आपण त्या पृथ्वीमध्ये राहतो, तिथं राहतो त्याच्यात. आपण त्याच्यात राहतो, त्याच्यात.
पाणी त्याच्या द्रवरूपात जीवनाच्या उगमासाठी आणि उत्क्रांतीसाठी खूप महत्त्वाचं असतं.
तसंच अजूनपर्यंत आहे, ते पण आहे. त्या बघ, पहिलं तसं होतं पहिलं.
सुरुवातीच्या काळात पृथ्वी अतिशय तप्त आणि वातावरण रहित होती. कालांतराने तिचा बाह्य पृष्ठभाग थंड होऊन खडकाळ कवच बनले, ज्याच्या गाभ्यात वितळलेला खडक होता. बऱ्याच ठिकाणी आतला द्रव ते कवच फोडून बाहेर आला आणि ज्वालामुखी निर्माण झाले, ज्यातून तप्त लाव्हा रस आणि वायू बाहेर फेकले गेले. या वायूंपासून पृथ्वीचे पहिले वातावरण बनले. एका सिद्धांतानुसार त्या सुरुवातीच्या वातावरणातील ढगांमधून हजारो वर्ष अविरतपणे पाऊस बरसला आणि आपले महासागर निर्माण झाले. आणखीन एका सिद्धांतानुसार बर्फाळ स्फटिकांनी बनलेल्या धूमकेतूंच्या आघातांमुळे पृथ्वीवरील पाण्याचे साठे निर्माण झाले असावे.
पाणी बघ पावता.
अंतराळातून जर तुम्हाला आपल्या ग्रहाचा जन्म बघता आला असता तर कदाचित तो असा दिसला असता.
कसं होतं पहिला
आपल्या सूर्यमालेचं घनीकरण होण्याची प्रक्रिया 4.5 अब्ज वर्षांपूर्वी सुरू झाली. साधारण 2000 कोटी वर्षांनंतर पृथ्वी अस्तित्वात आली. 3000 लाख वर्षांनंतर पृथ्वीवर वातावरण सजीव सृष्टी अवतरली. 5000 लाख वर्षांनंतर जीवाणू आणि साध्या वनस्पती अस्तित्वात आल्या. नंतर अब्जावधी वर्षांच्या कालावधीत अधिकाधिक गुंतागुंतीची रचना असलेल्या सूक्ष्मजीवांची उत्क्रांती होत गेली, आधी समुद्रात आणि नंतर जमिनीवर. नंतर 2000 लाख वर्षांनी डायनासोर्स या महाकाय प्राण्यांनी पृथ्वीवर अधिराज्य गाजवलं.
बघ, आपल्या पहिलं हे सगळं राहायचं
पण 700 लाख वर्षांपूर्वी एका मोठ्या उल्केच्या आघातानंतर झालेल्या ऋतुमानातील बदलांमुळे ते नाहीसे झाले आणि त्यातून सस्तन प्राण्यांच्या जलद उत्क्रांतीला चालना मिळाली.
ते बघ, तिथं आपलं डायनासोर तिथं असतं ते बघ, ते राहतं ते सगळं
त्यात सर्वात पहिले होते मानव, ज्यांनी निसर्गालाच आकार द्यायला सुरुवात केली. आपल्या पूर्वजांनी दगडांची अवजारं बनवली, आगीचा वापर केला आणि शेती शिकून घेतली. भटके फिरस्ता असलेले.
आ कसं वाटलं तुला? इथे आमचा हा इथला शो संपला आहे. याच्यानंतर आम्ही याच्या अपोजिटलाच असणाऱ्या या नेहरू आर्ट गॅलरीमध्ये जाणार आहोत. इकडे एंट्री फ्री आहे. आता आपण चाललो आहोत आर्ट गॅलरी बघायला. इथून असं एंट्री घेतलं, मस्त आहे ना जहाज. इथून असं वरती जाऊन पहिल्या माळ्यावरती जायचं, वरती शिडी चढून वरती जायचं, मग आर्ट गॅलरी आपल्याला दिसणार. एंट्री घ्यायचं. इथे आतमध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, तरी मला जेवढं जमेल तेवढं मी कॅप्चर केलं आहे.
बघ, हे बनवायचे तसं ज्वेलरी बनवायचे आहे, कसे ज्वेलरी बनवायचे, ते गळ्यात घालायचे ना ज्वेलरी.
हा.
हे बघ, त्यांनी ज्वेलरी बनवून आणि गळ्यात पण घातलंय बघ.
आणि हे बघ, हे बघ ते तिथं.
उठ बघू,
हे काय आहे?
त्यांनी वापरलेलं सगळं वस्तू. पहिल्याचं जेल आहे बघ, हे असं जेल
ओ, मला ह्याच्यावर झोपायला.
हे ना, जेल आहे जेल. नको बाबा, इकडे ये, असं बघत बघत जायचं आपण, अलाउड नाही आहे. बघ, जेल आहे जेल. हे असं जेलमधून जाऊया ही आपण.
येईल थांब, ते बघ. पहिला काळी लेटर बॉक्स होते असे, आता नाही आहेत, आता संपले लेटर बॉक्स. बाबा पहिला काळचे फोन असे होते, फोन होते असे पहिला, असे होते आहे ना,
आणि तिथे टॉयलेट पण आहे.
गेट असे होते पहिला. बाबा पहिला माणसं अशी, ते गार्ड आहे वाटतं त्यांचं. कसं वाटलं तुला आज?
छान.
छान होतं. ये.